जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नवविधा भक्तीचा समास बघतोय. काल आपण वंदन भक्ती पाहिली. खऱ्या अर्थानं वंदन करणं, नमस्कार करणं म्हणजे काय याचा वेगवेगळ्या अंगांनी आपण विचार केला. आपल्या अभिमानाचा नाश सद्गुरूंच्या पायी घडला पाहिजे एवढं मात्र खरं. नवविधा भक्तींचे प्रकार जर नीटपणे पाहिले तर त्यांच्यामध्ये एक प्रकारची सुसूत्रता दिसते. श्रवणानंतर कीर्तन, कीर्तनानंतर विष्णुस्मरण म्हणजे नामस्मरण, आणि त्याच्यानंतर पादसेवन, मग अर्चन आणि मग वंदन, आणि वंदन झाल्यानंतर दास्य. परमार्थामधील साधनेचा हा एक प्रकारे क्रमच आहे. आधी खरं म्हणजे काहीही माहीत नसतं. सद्गुरूंकडे श्रवण झाल्यानंतर लक्षात येतं की परमार्थ म्हणजे नेमकं काय, साधना करणं म्हणजे नेमकं काय, कशी करावी आणि त्यातून कसं कसं घडत जावं याचं सगळं मार्गदर्शन श्रवणामधून घडतं. ती साधना प्रत्यक्षात उतरवण्याचे मार्ग कीर्तनापासून सुरू होऊन अगदी शेवटपर्यंत जातात. श्रवण जर मनापासून केलं गेलं तर श्रवणसुद्धा साधनाच आहे. असं श्रवण मग कीर्तन भक्तीमध्ये प्रसृत होतं. कीर्तन भक्ती नामस्मरणामध्ये आणि नंतर पुढच्या भक्तींमध्ये साधना पसरत जाते. भगवंताचं नाम घेणं, भगवंताचं गुणवर्णन करणं इथंपर्यंतच साधना सीमित न राहता ते नाम अंतःकरणामध्ये मुरत मुरत जाते. पादसेवन भक्तीच्या अंगानं सद्गुरुपदिष्ट साधनेचं महत्त्वही आपण पाहिलं. अर्चन भक्तीच्या अंगानं आपल्यासारख्याच सगुणाची उपासना कशी करायची हेही आपण पाहिलं. सगुणोपासनेबद्दल बोलताना श्री महाराज म्हणतात, लहान मुलगा जर हट्ट करत असेल तर त्याला हवी असलेल्या वस्तूसारखीच दिसणारी वेगळी वस्तू त्याच्यापुढे आपण ठेवतो आणि मग त्याचा हट्ट कमी होतो, त्याचं मन रमतं. सगुणाचंही असंच आहे. आपल्यासारखाच दिसणारा भगवंत आपण कल्पनेनं तयार केला आणि त्याची भक्ती केली. हे सगळं आपण अर्चन भक्तीमध्ये पाहिलं आणि हेही पाहिलं की मानसपूजेचंही काय महत्त्व आहे. आणि मग वंदन भक्तीकडे आपण वळलो, जिथे आपण आपल्या स्वतःला समर्पण करण्याचा विषय पाहिला.
हाच विषय खरं म्हणजे दास्य भक्तीमध्ये पुढे जातो. दास होणं म्हणजे आपल्या सद्गुरूंचा, भगवंताचा अंकित होऊन राहणं, त्याच्या आज्ञेत राहणं. आता हे अर्थ जर वर वर पाहिले तर असं वाटेल एखादा नोकर मालकाच्या अंकित असतोच की, साहेबाच्या अंकित राहून नोकराचं काम चालतं. पण तो खरा अंकित असतो का? त्याचं लक्ष असतं त्याला मिळणाऱ्या पगारावरती, मालकावरती त्याचं लक्ष असेलच असं नाही. दास्य भक्तीमध्ये दास हा भगवंताचा आणि सद्गुरूंचा अंकित होऊन राहतो. याचा अर्थ असा की त्याच्या ध्यानामध्ये, चित्तामध्ये, मनामध्ये, बुद्धीमध्ये एक भगवंत किंवा आपले सद्गुरू सोडल्यास इतर विचारच नसतात. कल्याण स्वामींचं उदाहरण पहा. समर्थ आणि कल्याण स्वामी गडावरून चालले होते. वाऱ्याची झुळूक आली, समर्थांची छाटी उडाली. कल्याणा छाटी एवढं समर्थांनी म्हणायचा अवकाश, कल्याण स्वामींनी उडी मारली सुद्धा. ही गोष्ट खूप प्रसिद्ध आहे. पण यातून काय दिसतं? कल्याण स्वामी हे खऱ्या अर्थानं दास होते हेच दिसून येतं. आपल्या देहाचाही विचार नाही, आपल्या विचारांना, आपल्या बुद्धीला, आपल्या मनाला कुठेही जागा नाही. आहेत तर केवळ आणि केवळ आपले सद्गुरू. हे इतकं अंगामध्ये मुरलेलं होतं, भिनलेलं होतं की कशाचाही विचार न करता उडी मारण्याची क्रिया त्यांच्याकडनं घडली. हे घडणं म्हणजे दास्यभक्ती आहे. म्हणजे खरं पाहता तिथं भेदच उरला नाही पाहिजे. खरा जो दास असतो तो भगवत स्वरूप झालेलाच असतो, सद्गुरू स्वरूप झालेलाच असतो. सद्गुरूंमध्ये आणि त्या दासामध्ये तसं पाहता काही अंतर नसतं, पण अंतर नसूनही जो भक्तीनं सद्गुरूंच्या पायी राहतो तो खरा दास असतो. दासाचं विश्लेषण करताना असंही म्हणता येईल की त्या दासाला त्याचं स्वतःचं म्हणून काहीही आयुष्य नसतं. अहो, आपलं मन, बुद्धी, आपलं चित्त, आपलं संपूर्ण अंतःकरण सद्गुरूंच्या पायी विलीन केल्यानंतर स्वतःचं वेगळेपण म्हणून त्याला काय असणार? दासाला स्वतंत्र अस्तित्व नाही. दासाची ओळख त्याच्या सद्गुरूंमुळेच होते, भगवंतामुळेच होते. जसे स्वतः समर्थ रामदास स्वामी, ते स्वतः दास्य भक्तीत इतके दंग आहेत की ओळखलेच गेले ते मुळे रामदास या नावानी.
भगवंताचं होऊन जाणं हे वाटतं तितकं सोपं नाही, कारण आपल्यापाशी जन्मजन्मांतरीची देहबुद्धी आहे. अहंकाराचा, अभिमानाचा आपल्याला अगदी सहज स्पर्श आहे. हे सगळं टाकून भगवत स्वरूप होण्याच्या मार्गावरती निघून जाणं ही तितकी साधी गोष्ट नाही. जो दास होतो तो सद्गुरूंना सर्वस्व अर्पण करतो, आपला स्व देखील अर्पण करतो आणि मग त्यांच्या पायाशी सेवेमध्ये लीन राहतो. समर्थ दास्यभक्तीचं वेगवेगळ्या अंगांनी वर्णन करतायत. सेवेच्या अंगाने मुख्यतः ते दास्यभक्ती सांगतात. काय म्हणतायत पहा. मागा झाले निरूपण, सहावे भक्तीचे लक्षण, आता ऐका सावधान सातवी भक्ती. सातवे भजन ते दास्य जाणावे. म्हणजे समर्थ इथे दास्य भक्तीला एक प्रकारे भजन म्हणतात. ते तसं का म्हणतात ते आपण पाहूयाच. सातवे भजन ते दास्य जाणावे, पडिले कार्य तितुके करावे, सदा सन्निधची असावे देवद्वारी. देवाचे वैभव सांभाळावे, न्यून पूर्ण पडोची नेदावे, चढते वाढते वाढवावे भजन देवाचे. भंगली देवाळये करावी, मोडली सरोवरे बांधावी, सोफे धर्मशाळा चालवावी नूतनची कार्ये. नाना रचना जीर्ण जर्जर, त्यांचे करावे जीर्णोद्धार, पडिले कार्य ते सत्वर चालवित जावे. गज रथ तुरंग सिंहासने, चौकिया सिबिका सुखासने, मंचक डोल्हारे विमाने नूतनची करावी. वेगवेगळ्या मार्गांनी जीर्णोद्धार करून सेवा करावी, कार्य करावं असं समर्थ सुचवतात खरं, पण सुरुवात करताना ते म्हणतायत सातवे भजन ते दास्य जाणावे. दास्य करणं म्हणजे भजनच आहे हे एक प्रकारे समर्थांनी सांगितलं. आणि भजन म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधना. आपल्या श्वासांवरती लक्ष देऊन नामस्मरण करणं, श्वासांच्या योगानं ध्यानामध्ये शिरून सोहमचा बोध प्राप्त करून घेणं म्हणजेच भजन. याला सोहम भजन अशी सुद्धा संज्ञा आहे. भजन हे अनेक पद्धतींनी जसं सांगता येतं तसंच दास्य भक्तीचंही आहे. मुळात आपला मीपणा विलीन होणं गरजेचं आहे, त्याशिवाय कोणी दास्य होऊच शकत नाही. म्हणजे मीपणा विलीन करण्याची साधनेसुद्धा दास्यामध्येच आली ना. तसंच भजन आहे. त्यामुळे जो खऱ्या अर्थानं भजन करतो, आपलं मीपण साधनेमध्ये विसरून जातो, तो दास.
gondavalekar maharaj सुद्धा म्हणतात, पहा, नाम घेता घेता स्वतःला पूर्ण विसरून जाण्याचा अभ्यास करा. नामात स्वतःला पडलेला स्वतःचाच विसर ही सर्वोत्कृष्ट समाधी आहे असं श्री महाराज म्हणतात. तेच दास्य आहे. आपलं म्हणून काही अस्तित्व नसणं म्हणजे दास राहणं, आणि आपलं अस्तित्व साधनेमध्ये नष्ट होणं म्हणजेच भजनानं दास्यत्व येणं. म्हणून समर्थ म्हणतायत, सातवे भजन ते दास्य जाणावे. सातवी जी भक्ती आहे ती दास्य भक्ती आहे, आणि ही दास्य भक्ती एक प्रकारे भजनच आहे, किंवा भजनात म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधनेत राहणे हीच दास्यत्वाची वाट आहे. सातवे भजन ते दास्य जाणावे असं म्हणून ते पुढे म्हणतात, पडिले कार्य तितुके करावे, सदा सन्निधची असावे देवद्वारी. पडलेलं कार्य करावं असं पुढे सांगून ते सन्निध असावं भगवंताच्या असं सुचवतात. आणि या कार्याचा विस्तार त्यांनी पुढच्या ओव्यांमध्ये केलेला आहे. जसं की देवाळे बांधावीत, सरोवरे बांधावीत किंवा जीर्ण झालेल्या वास्तूंचा जीर्णोद्धार करावा वगैरे वगैरे. पण मुळात ते कार्य करायला का सुचवतात हे पाहणं गरजेचं आहे. आपल्या देहाभिमानाची सुरुवात देहापासूनच होते, त्यामुळे देहाला सद्गुरू कार्यात झिजवणे हा देहबुद्धी घालवण्याच्या साधनेचाच एक भाग आहे. पडलेलं काम करावं हे तेवढ्यासाठीच, कारण देहाला कष्ट व्हावं आणि तेही सद्गुरूंसाठी, देवासाठी. देहाला कष्ट होण्याचा गुण तमोगुणामध्ये सुद्धा येतो, पण इथे ते अपेक्षित नाही. देहाला कष्ट पडले पाहिजेत, पण सेवेमध्ये पडले पाहिजेत, सद्गुरूंच्यासाठी पडले पाहिजेत. gondavalekar महाराजांनी तुकामाईंची केलेली सेवा आठवा. तुकामाई अवलिया होते, विदेह स्थितीत असायचे, बालोन्मत्त स्थितीत असायचे. तुकामाई जिकडे पळतील तिकडे श्री महाराज पळत पळत सोबत करायचे. कधी दगडांमधून, कधी काट्याकुट्यांमधून तुकामाई न थांबता चालत आणि श्री महाराजही काट्याकुट्यांची, दगडांची पर्वा न करता त्यांच्या मागून जात. तुकामाईंजवळ कायम उभे असायचे. रात्र रात्र त्यांचे पाय चेपायचे आणि दिवसाही सेवा करायचे. याचा परिणाम असा झाला की श्री महाराजांना नऊ महिने झोपही मिळाली नाही. काय खडतर सेवा! पण हेच दास्यत्व आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. नुसतं तोंडाने मी भगवंताचा आहे असं म्हणणं आणि देह कष्टवायची वेळ आली की देहावरील प्रेमामुळं, आळसामुळं किंवा आपल्याला कष्ट पडतील या दैहिक स्वार्थामुळं बाजूला राहणं म्हणजे दास्यभक्ती नव्हे.
समर्थ म्हणतायत, पडिले कार्य तितुके करावे, सदा सन्निधचे असावे. म्हणजे कार्यही करावं आणि सन्निधही असावं, अशा दोन्ही गोष्टी समर्थ सुचवतात. याचाच अर्थ असा की हे नुसतं देहाला झिजवणं नाही, आतमध्ये अनुसंधानाचा दिवा आहे आणि बाहेरून देह सेवेमध्ये झिजत आहे, अशी ही अवस्था. केवळ देह झिजवण्याचं काम पशुपक्षी आणि इतर माणसेही करतात. प्रत्येकजण आपल्या प्रपंचासाठी, मुलाबाळांसाठी कष्ट उपसतच असतो, आपला देह झिजवत असतो. असा देह झिजवणं म्हणजे दास्यभक्ती ठरेल का? अनुसंधान नको का अंतरामध्ये? म्हणून समर्थ म्हणतात, पडिले कार्य तितुके करावे, पण कसं? सदा सन्निधची असावे देवद्वारी. आता इथे स्थूल अर्थानं देवद्वार घ्यायचं नाही बरं का. कुठल्या तरी देवळाच्या दारात राहून कष्ट करायचे असा याचा अर्थ नाही. सदा सन्निधची असावे देवद्वारी याचा अर्थ आपल्या स्वरूपाचा अनुसंधान अंतरामध्ये असणं. आपली सद्गुरुपदिष्ट जी साधना आहे त्याचं ध्यान, त्याची तळमळ, त्याच्याबद्दलची असलेली जाणीव अंतरामध्ये कायम असणं आणि बाहेरून देह झिजवणं, तोही सद्गुरू कार्यामध्ये, देवकार्यामध्ये, हे दास्यत्व आहे. मग अशा व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये आपोआपच देवकार्याबद्दल, सद्गुरू कार्याबद्दल आस्था आणि प्रेम उत्पन्न होत जातं. उत्पन्न झालेलं असेल तर सेवा जसजशी पुढे जाते तसतसं ते प्रेम वाढत जातं आणि मग साहजिकच त्याच्या हातून काही सेवेची कार्य घडतात. आता समर्थ म्हणतायत, देवाळे बांधावीत किंवा सरोवरे बांधावीत, सोफे धर्मशाळा चालवावी, जीर्ण जर्जर झालेल्या वास्तूंचा जीर्णोद्धार करावा. पुढेही त्यांनी अनेक उदाहरणं दिलेली आहेत. हे सर्व कार्य हातून तेव्हा घडतं जेव्हा आत भक्तीचा उदय झालेला असतो. जसं की आपली समजा एखाद्या देवळातील गणपतीवर अत्यंत श्रद्धा आहे, प्रेम आहे, आपण नियमानं तिथं जातो, तर नकळत सेवेमध्येही जातो आणि मग गणपतीच्या मंदिरामध्ये काही सुधारणा करणे किंवा गणपतीला दागिना करणे वगैरे गोष्टी आपापल्या ऐपतीप्रमाणे आपण करतो. ही जी सेवा घडते ही तेव्हा सहज भावानं घडते, आतील प्रेमामुळं, भक्तीमुळं घडते. समर्थ म्हणतायत, हे सर्व करणं पण शिवाय जवळ राहणं देवाच्या, म्हणजेच आपल्या स्वरूपाच्या अनुसंधानात राहणं म्हणजे दास्य करणं.
एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्यापाशी काहीतरी आहे याचा अभिमान आणि अहंकार सुद्धा असतो. मग ती शरीर प्रकृती असेल, कूळ असेल, घराणं असेल किंवा जवळचा पैसा असेल, गाडी, बंगला, जमिनी असतील, काहीही असेल, त्याचा अभिमान असू शकतो. आपल्याजवळ असलेली वस्तू देण्याचा अभ्यास हाही तितकाच आवश्यक आहे. दान करण्याने त्या त्या वस्तूमधला आपला अभिमान जायला मदतही होते. आता जर देवाळे बांधायचे असतील, जीर्णोद्धार करायचा असेल तर स्वतःचं काहीतरी तिथे द्यावं लागेल. शरीर कष्ट द्यावे लागतील, पैसा द्यावा लागेल, वेळ द्यावा लागेल. पण हे सगळं देताना हे मी भगवंताला अर्पण करतोय ही जाणीव जर तिथे नसेल तर मात्र केलेल्या कार्याचा अभिमान होण्याचीही शक्यता आहे. म्हणजे समर्थ सांगतायत, दास्य घडण्यासाठी या सगळ्या कृती करा, कार्ये करा, पण त्या कार्यांमुळेच जर अभिमान वाढला तर दास्यत्व दूरच राहिलं. असं होऊ नये म्हणून समर्थ खूप महत्त्वाची अट सुरुवातीलाच सांगतात, सदा सन्निधची असावे देवद्वारी. आपण असावं कुठे तर आपल्या अंतरामध्ये असावं, अंतर्मुख वृत्तीनंच राहावं. आपलं जे मूळ स्वरूप आहे त्याचं अनुसंधान, त्याचं स्मरण असावं. भगवंताचं नाम अंतःकरणामध्ये घट्ट धरलेलं असावं आणि मग देहाला सेवेमध्ये गुंतवावं, तर समर्थांना अपेक्षित असलेली दास्य भक्ती घडेल. समर्थ पुढेही वेगवेगळ्या प्रकारांनी कशी आपण सेवा करू शकतो, काय काय गोष्टी देऊ शकतो आणि घडवू शकतो हे सांगतायत. ते म्हणतात, मेघडंबरे छत्रे चामरे सूर्यापाने निशाणे अपारे नित्य नूतन अत्यादरे सांभाळीत जावी. नाना प्रकारीची याने बैसावयाची उत्तम स्थाने बहुविध सुवर्णासने यत्ने करीत जावी. भुवने कोठड्या पेट्या मांदुसा रांजण कोळी घागरी बहुवसा संपूर्ण द्रव्यांश ऐसा अतियत्ने करावा. भुयेरी तळघरे आणि विवरे नाना स्थळे गुप्तद्वारे अनर्घ्य वस्तूंची भांडारे यत्ने करीत जावी. अलंकार भूषणे दिव्यांबरे नाना रत्ने मनोहरे नाना धातू सुवर्णपात्रे यत्ने करीत जावी. पुष्पवाटिका नाना वने नाना तरुवरांची बने पावती करावी जीवने तया वृक्षासी. वाचल्या वाचल्या एखाद्याला वाटेल की प्रपंचात गुंतायला समर्थ शिकवत आहेत की काय, हे सगळं करत बसा म्हणून, तर असा याचा अर्थ नाही. समर्थांना असं सुचवायचं आहे की आजूबाजूच्या गोष्टींच्या सुबत्तेबद्दल दक्ष राहावं, दैन्य आणि केविलवाणं जगू नये. प्रयत्न करून आपल्या आसपासचा परिसरही सुधारावा आणि देवालये म्हणा, धर्मशाळा म्हणा, सरोवरे म्हणा, या गोष्टींचा जीर्णोद्धारही करावा.
या ओव्यांमध्ये आलेल्या काही गोष्टींचा आज संदर्भ नाही, कारण ज्या काळात समर्थ रामदास झाले त्या काळातील ही वर्णने आहेत. पण त्यातील गाभा समजून घ्यावा. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. नाना पशुची या शाळा, नाना पक्षी चित्रशाळा, नाना वाद्ये नाट्यशाळा, गुणी गायक बहुसाल, स्वयंपाकगृहे भोजनशाळा, सामग्रीगृहे धर्मशाळा, निद्रिस्ता कारणे पडशाळा विशाळ स्थळे, नाना परिमळ द्रव्यांची स्थळे, नाना खाद्यफळांची स्थळे, नाना रसांची नाना स्थळे यत्ने करीत जावी, नाना वस्तांची नाना स्थाने भंगली करावी नूतने, देवाचे वैभव वचने किती म्हणून बोलावे. शेवटी समर्थ सगळं देवाला नेऊन जोडतायत पहा. अगदी थोडक्यात सांगायचं तर सुधारणेकडे लक्ष असावं हे समर्थांनी कटाक्षानं सांगितलं आहे. दासाची वृत्ती कशी असते पहा. सर्वाठाई अतिसादर आणि दास्यत्वासही तत्पर, कार्यभागाचा विसर पडणार नाही. जयंत्या पर्वे महोत्सव असंभाव्य चालवी वैभव, जे देखता स्वर्गीचे देव तटस्थ होती. एकूण काय, एक प्रकारे मानवी क्षमतेचं वर्णन समर्थ करतायत. सर्व काही करण्याची क्षमता मानवात आहे, पण मानवाची दिशा चुकली आहे. त्याची दिशा जर योग्य केली तर ती दास्यभक्तीच होईल. त्याने स्वतःचा परमार्थही साधला जाईल आणि जगातही परमार्थाचा प्रसार आणि प्रचार होईल. समर्थांचा उद्देश अत्यंत शुद्ध असा आहे. पुढे ते म्हणतात, ऐसे वैभव चालवावे आणि नीच दास्यत्वही करावे, पडिले प्रसंगी सावध असावे सर्व काळ. त्यांनी सावधानतेची खूणही सांगितली पहा. म्हणजे कष्ट करून सेवेमध्येही असावं, पण तत्परतेनं असावं. नीच सेवा करण्यासाठी लाजू नये, वैभव असलं तरीही. पूर्ण वैभवाचं काम करावं, पण कधी नीच दास्यत्वाची वेळ आली तर मागं हटू नये. ते करण्यासाठीही तत्पर असावं. हे घडण्यासाठी अभिमान नसला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट समर्थ सुचवतायत. नाहीतर इथे प्रत्येकाला आपल्या नावाचा, आडनावाचा, कुळाचा आणि शिवाय आपले जे शिक्षण आहे, आपली जी पत आहे, आपली जी कमाई आहे याचा अभिमान सतत आहे. हा अभिमान दासापाशी असत नाही. हा अभिमान टाकायला समर्थ सुचवतायत जेव्हा ते म्हणतात आणि नीच दास्यत्वही करावे.
सेवा कशी आवडीनं झाली पाहिजे, जबरदस्तीनं नाही किंवा करायचीच आहे आता म्हणून नाही. समर्थ काय म्हणतायत पहा, जे जे काही पाहिजे ते ते तत्काळची देजे, अत्यंत आवडी कीजे सकळ सेवा. चरणक्षाळणे स्नाने आचमने, गंधाक्षते वसने भूषणे, आसने जीवने नाना सुमने, धूपदीप नैवेद्य. शयना कारणे उत्तम स्थळे, जळे ठेवावी सुसीतळे, तांबोल गायने रसाळे, रागरंगे करावी. परिमळ द्रव्ये आणि फुलाली, नाना सुगंधेल तेले, खाद्य फळे बहुसाले, सन्निधची असावी. सडे सम्मार्जने करावी, उदक पात्रे उदके भरावी, वसने प्रक्षाळून आणावी उत्तमोत्तम. गोंदवल्यात किंवा शेगावमध्ये किंवा अक्कलकोटमध्ये किंवा पंढरपूरला कुठल्याही देवस्थळी किंवा एखाद्या पवित्र ठिकाणी असलेल्या उत्सवाचं चित्र डोळ्यापुढे आलं. हे सगळं काही अगदी रमवून करावं, मन लावून करावं, तत्परतेनं करावं असं समर्थ सांगतायत. भगवंताचा उत्सव हा भगवंताच्या आठवणीसाठी आहे. अहो, आपलं अस्तित्व ज्याच्या आधारावरती आहे त्याची आठवण आपण किती प्रेमानं काढली पाहिजे. त्यासाठी जे कष्ट पडतील ते सेवेमध्ये आहेत हे लक्षात ठेवून ते कष्ट केले पाहिजेत. समर्थांना त्यामध्ये तत्परता अपेक्षित आहे. जे जे काही पाहिजे ते ते तत्काळची देजे असं ते म्हणतात. म्हणजे आपल्या हालचालीमध्ये पण एक प्रकारची गती पाहिजे, एक प्रकारची उत्सुकता, ऊर्जा पाहिजे आणि उत्साहानं उत्सव केला पाहिजे किंवा सेवा केली पाहिजे. त्या सेवेमध्ये देह झिजवला पाहिजे तर ते दास्यत्व ठरेल. शेवटी शेवटी समर्थ म्हणतायत, सकळांचे करावे पारपत्य, आलयाचे करावे आतिथ्य, ऐसी हे जाणावी सत्य सातवी भक्ती. समर्थ म्हणतायत, आदर सत्कार सगळ्यांचा करावा, सगळ्यांशी प्रेमानं वागावं, आलेल्या अतिथीचं स्वागत करावं, पाहुणचार करावा, अशा पद्धतीनं सेवेत राहावं. पुढेही ते तेच म्हणतात, वचने बोलावी करुणेची, नाना प्रकारे स्तुतीची, अंतरे निवती सकळाची ऐसे वदावे. अगदी नम्रतेनं सगळ्यांशी गोड बोलावं, गोड बोलून त्यांची स्तुती करावी, सर्वांचं अंतःकरण सुखावेल अशा पद्धतीनं बोलावं, असं आपलं वर्तन असावं. म्हणजे प्रेम उत्पन्न होतं, वाढतं आणि पसरतं. समर्थ म्हणतात, ऐसी हे सातवी भक्ती निरोपिली यथामती, प्रत्यक्ष न घडे तरी चित्ती मानस पूजा करावी. हे सगळं प्रत्यक्ष करता येण्यासारखं नसेल तर मानस पूजा केलेली उत्तम असं ते शेवटी सुचवतायत. ऐसे दास्य करावे देवाचे, येण्याची प्रकारे सद्गुरूचे, प्रत्यक्ष न घडे तरी मानस पूजेचे करीत जावे.
ज्या कुठल्या मार्गांनी आपल्याला सेवा करणं शक्य आहे त्या त्या मार्गांनी सेवेला लागावं. आपला देह, आपलं मन, आपली बुद्धी त्या सेवेमध्ये झिजवावी, अर्पण करावी, समर्पण करावी. खऱ्या अर्थानं दास्यत्व करावं. आपल्यापाशी आपलं काही आहे याची आठवणही न राहता रामाचं सर्व आहे, भगवंताचं आहे, माझ्या सद्गुरूंचं आहे या भावानं त्यामध्ये रमून जावं. अक्षरशः भक्तिभावामध्ये भिजून सेवेला लागावं असं समर्थांना अपेक्षित आहे. शेवटी ते असंही सांगतात की हे सगळं देहानं करणं एक वेळ शक्य नसेल तर मानसपूजेनं करावं, पण करावं मात्र निश्चित. अशी ही दास्य भक्ती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे दास्य भक्तिनाम समास सातवा. श्रीराम. पुढे समर्थांनी सख्य भक्ती निरूपण केलेलं आहे, तेही आपण पाहूच. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.